Chhatrapati Sambhajinagar जोगेश्वरी M I D C वाळूज येथे पोळा उत्सव मोठ्या जल्लोषात झाला साजरा. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA _NEWS, मी प्रतिनिधी गणेश आहिरे आपले स्वागत आहे. परंपरेप्रमाणे अन्नदात्याचा मित्र मानल्या जाणाऱ्या बैलांची पूजा, सजावट, मानपान या सर्व विधींनी गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी गावातील तरुणाईने डीजेच्या तालावर कार्यक्रमाचे विशेष आकर्षण वाढवले. डीजेच्या जोशात नाचणाऱ्या बैलांच्या जोड्या तसेच डान्सर मुलींनी रंगतदार कार्यक्रम सादर केला. त्यामुळे प्रेक्षकांची गर्दी परिसरात मोठ्या प्रमाणात जमली होती. बैलांच्या वेगवेगळ्या सजावटीने उपस्थित प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. नृत्य सादर करणाऱ्या तरुणींचे नृत्य पाहून स्थानिक नागरिक सुद्धा डीजेच्या संगीत तालावर थिरकत होते. पूजा अर्चना मानापानाच्या या कार्यक्रमास सर्वांनीच हजेरी लावली होती. संभाजीनगर जोगेश्वरी गावातील बैलांची मिरवणूक विशेष लक्षवेधी ठरली. बैलांनीही आपला जोश दाखवत गावभर फिरून उत्सवाला चारचांद लावले. पोळा या सणाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्याजोगा होता. बैलपोळाच्या या सणाला VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA _NEWSचे कार्यकारी संपादक श्री रितेश साबळे यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली होती व तेथील या आनंद सोहळ्याचे छायाचित्रण केले. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA _NEWS.